दक्षिण आफ्रिकेत नुकत्याच झालेल्या 90 किलोमीटर कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेत सोलापूरच्या डॉक्टर स्मिता झांजुर्णे, डॉक्टर सत्यजित वाघचौरे व डॉक्टर अभिजित वाघचौरे या भाऊ बहिणींनी पहिल्याच प्रयत्नात पूर्ण करीत विश्वविक्रम केला. या विक्रमाला लंडन व दिल्ली स्थित World Wide Book of Record संस्थेने मान्यता दिली. त्यांना appreciation certificate, medal, trophy, personalised T shirt, विशेष शाई पेन व मानाची कॅप देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेत 1921 पासून आजपर्यंत प्रथमच असा विक्रम नोंदविल्याची माहिती असोसिएशनचे IT manager Gerard Williams यांनी दिली. या भावंडांना आई वडिलांसह त्यांच्या सहचारिणी डॉक्टर शुभांगी व डॉक्टर राजश्री यांचे मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. तसेच वाघचौरे बंधूंना कोचिंग मुंबईचे मॅरेथॉनपटू सतीश गुजारन यांचे, तर डॉक्टर स्मिता झांजुर्णे यांना पुण्याचे योगेश सानप यांचे अनमोल सहकार्य लाभले. हे यश त्यांनी पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना समर्पित केला असून त्यांनी डर्बन शहराच्या मुख्य चौकात मिशन सिंदूरचा फलक झळकविला. सदर यशाबद्दल वाघचौरे बंधूंवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.